माहूर गडावरील नवरात्रोत्सव उत्साहात सुरू असून दररोज विविध धार्मिक व सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात येत आहे. या पवित्र उत्सवात प्रत्येक दिवस वेगवेगळ्या उपक्रमांनी भक्तिमय वातावरण भारावून टाकत आहे. आज मंगळवार दिनांक तीस रोजी अष्टमी निमित्त गुंज येथील महिला भाविकांनी स्वतःच्या श्रमातून व भक्तिभावातून श्री रेणुका मातेसाठी एक आगळी वेगळी सेवा अर्पण केली. फुल, पाने व पाकळ्यांचा वापर करून त्यांनी मंदिर परिसरात आकर्षक रांगोळी साकारली. या रांगोळीनं संपूर्ण दरबार भक्तिमय व देखणे सौंदर्य खुलून आले. या रांगोळी साकारण्यात प्रणिता जाधव, वैशाली जाधव, लता तळणकर, सुनीता चल्लावार या महिला भाविकांचा विशेष सहभाग होता. त्यांच्या या उपक्रमामुळे भाविकांची मोठ्या प्रमाणात गर्दी झाली. दरबारात आलेल्या भाविकांनी या रांगोळीचं मनसोक्त कौतुक केले. काहींनी या रांगोळीचं छायाचित्र टिपून नवरात्र उत्सवाची ही सुंदर आठवण जपली. नवरात्र उत्सवाच्या काळात देवीच्या दरबाराचं सौंदर्य वाढवण्यासाठी महिलांनी केलेला हा उपक्रम स्तुत्य असल्याचं मत भाविक व मान्यवरांकडून व्यक्त होत आहे. पारंपरिक कलांना चालना देणारी ही सेवा भाविकांसाठी प्रेरणादायी ठरत असल्याचंही स्पष्ट झालंय. श्री क्षेत्र माहूर गडावरील रेणुका देवीच्या मंदिरात नवरात्र उत्सवाच्या काळात होणाऱ्या अशा भक्तिपूर्ण उपक्रमामुळे उत्सवाची शोभा अधिकच खुलून येते. Vidarbh Kalyan News नेटवर्कसाठी माहूर तालुका प्रतिनिधी पवन कोंडे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.